हां,
मला कशाला भीक मागायला येता तुम्हाला मग? मी मला पैसे दाखवीत नाही काय नाही.
मग आता तुला म्हणतोय उद्या चल सकाळी दहा वाजता गाडीत बस.
एखादा तेवढंच करायचं
कधी म्हणलं तुला का?
म्हणलं तू.
अरे असं नाही म्हणत मी. कधी कोणत्या माणसाने मला पैसे मागितले
आणि आता ते पैसे बघितले त्या तिच्या धरणं तर फार डकाळाच का पैसे माग
काय? <laughs>
असंच. मग आता काय करायचं तुला? मग
तुम्हाला काय आज म्हणत होते काहीतरी पैसे लागले कशाला?
जर काय खायचं म्हणलं तर रुपयाजवळ नाही माझी अशी हालत झाली.
काय बोलते आई तू?
ते पैसे तिकडं अडकले त्याच्यावर जीवावर सगळीच माझ्या हाय द्यायचे पैसे रुपयाजवळ नाही माझ्या. काय करतो?
माझ्या पाकिटात आहे ना पाचशे रुपये रोहिणीला द्यायला ठेवलं, ते घे मनीषा, तुझे बाराशे रुपये घेऊन टाक त्याच्यात.
हां, तेवढंच पैसे घेऊ ना,
बाराशे नाही, चौदाशे रुपये मनीषाचं त्याच्यातलं, आणि बाकीचं तू घेऊन टाक सगळं पाकिटात.
घे ना. किती होतं पैसे बाकी?
बघ ना बाकी त्याच्यातलं काय शंभर दोनशे रुपये गेलं तीन हजारातलं,
हां,
त्याच्यातलं चौदाशे मनीषाला दे, बाकीचं पंधराशे रुपये तुला घे. पाचशे रोहिणीचं देऊन टाक आणि हजार तुला ठेव.
पंधराशे घेते हा का?
बस होईल ना तेवढं?
मस्त मस्त होईल बाबा.
लगेच घेऊन ये, नाही तर देत नाही त्याच्यात.
कायच सकाळच्या घरी बघाय गेले
पाकिट तिथंच आहे, खिडकीत जा घेऊन. आज सकाळच्या बारी ना आत्ता पाकिट तिथं ठेवलेले घेऊन दे, आताची आता तुला देऊन टाकतो. जा गं मनीषा घेऊन ये,
मी नाही जायचं.
जा नाही घेऊन तेवढं पाकिट, नाही तर मग सकाळ मग ते आईचा
नाही म्हणे घेऊन आता म्हणतोय तर ते
तू जा,
गोळ होऊन जाईल. तू
जाईल पळून, सकाळच्या बारी जाईल
तुला लागत आहे का? तू जा.
लवकर जा,
पळून.
मी नाही जायचं.
<laughs> नाही तर तू हे चौदाशे जाईल आणि आईचं तर पंधराशे गेलंच समज.
जा ना.
मग आत्ताची गोष्ट सकाळवर गेली ना, बरं काय,
माझं जाऊ दे.
हा
आत्ताची गोष्ट सकाळवर गेली का विषय संपून घ्यायचा.
कर.
आत्ता गरम गरम घ्यायचं पाकिट घेऊन या इथं इथं काबीज करा, तुमच्या ताब्यात घेऊन टाका.
त्याच्यात काही जर नसलं तर काय करायचं आहे ना?
नसेल ना अर्धी मिशी काढून टाकीन मी.
काय बोलत
हा जा इथंच तुम्ही काय कैची लावायची नाही तर वस्तारा लावायचा.
आणि मग तुला आधी मिशी म्हणजे जा घेऊन ये.
मी नाही जात.
हम्म
उद्या जाऊ मग. उद्या किती वाजता उरकू?
उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उरक, जाऊ सहा वाजता बँकेत.
केलं होतं असं बापाने.
मग
सहा उद्या सहा वाजता उरक. सकाळ सकाळ म्हणतो का संध्याकाळचं म्हणतो?
हम्म
सकाळची का संध्याकाळचं?
म्हणजे सकाळची पाच वाजता उरक, लवकर उरकून बिरकून दिवसभराची कामं उरकून पाच वाजता निघू इथून.
हां,
मग जाऊ बँकेत, पैसे बिशे काढू.
दिवसभर काय नांगर ओढायचा काय?
तुला कामं असतात ना?
मला काम असेल मी मी उरकीन एक वाजेपर्यंत.
तू तर म्हणते माय पार दिवसभर कंबर सरळ होत नाही, लय कामं असतात.
आणि कायच बाबा माय गुडघं दुखात्यात, अरे लय गुडघं दुखात्यात आता मला काहीतरी.
हे मटण खायला चालू कर.
अगं
हम्म
ते मटण भरले तरी नको मला जास्त.
हम्म शेवटला फक्त हाडूक नको मागू जातानी.
नाही नाही, शेवटला शेवटला नाही बाबा, इच्छाच नाही होणार बाय, मी खाणार पण नाही.
शेवटला भजी सुभाष एक हाडू घेऊन ये रे बाबा, माहिला इच्छा झाली. हम्म काय नाही खाणार?
नाही खाणार.
हम्म खाशीन बरोबर.
सोन्याची करता नव्हती तुम्ही घ्यायचे.
भले भले यांनी मागितलं शेवटला.
मी नाही खात ते तसलं घाण काही आता.
हम्म घाण झालं.
आज दहा अकरा वर्ष झालं ते बापाच कान खाते.
अगं मला आठवत आहे. माझं काय कान कापायचे, तू खाल्लंय ते खरं सांगतोय मी, काय खोटं बोलतो काय तो?
तर कवा खाल्लं मी आता लय तेव्हा आता दहा अकरा वर्ष
आई
हो खाल्लं.
होऊन गेला.
हा दहा अकरा वर्ष नाही खाल्लं, मग मी म्हणतोय की बारा तेरा वर्ष नाही खाल्लं
अकरा कमीत कमी बारा ते तेरा वर्ष व्हायला आले.
आता आम्ही बहिण सोनीवानी होतो तेव्हा.
म्हणजे तू जेव्हापासून दिंडीला जायला लागली तेव्हापासून जे खाणं बंद केलं तू.
हा तेव्हापासूनच केलं बंद.
हम्म मग त्याच्या आधी खातच होती ना?
आता नाही ना, नाही खाणार आता, मरस तर नाही खाणार
अगं त्याच्या आधी खात होती ना,
आता. खाऊ दे ना, जाऊ दे मग काय
मग ते पाप घेतलं का नाही तू घेतलं?
मग साऱ्यांनीच काय काय नाही बाटवल्यावर खात धरी त्यात ना देव बाटतोच कोणाचं. ए बाबा मी नाही सांगितलं, गप काय नको त्याच्यात सांग.
हा किती किती वेळा म्हणली तू आई खोटं काय बोल?
बघितलं लोकांनी तर लोक म्हणतात ना काय मरायला लागली होती का काय.
खरंय खरंय.
होय शनिवारचं शनिवारचं भाऊ पिशी घेऊन निघाले, भाऊ म्हणले ना यादी दे का आईचं पहिलं बोंबील सुकट आणि ते खारट बोटी.
आता मला ए गप ए गप तसलं काही नको तुला त्याच्यात नको काहीतरी रेकॉर्ड करू बरं का गेल्या.
आणलं का केला तिथे दिला चालू.
आणि आणलं का आम्ही आम्ही बेळ उचकायचो आणि बोंबलाची पिशी उचकायची.
बारा
बोंबीला आणल्यात का?
माझं माझं बी
हम्म
हा हा तू लागली तिकडून सांगायला का.
हम्म. खरं आहे जे खरं आहे तेच.
हे बघितलं तर लोक म्हणतात काय मरायला सारखी बोली सांगत होती.
अगं आई सगळीच खाते आहे, त्यात काय तेव्हा एवढं.
खायचं काय नाही, पण तू त्याच्यात कशाला हे करतो, लोकाला कायला सांगतो माहिती देतो
तुझं किती
मग आता तुझी माहिती नको जायला का माझ्या प्रेक्षकांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला?
काय माहिती तू काही माहिती
बा आई कशी होती काय होती, आता मी यूट्यूबमध्ये सांगितलंय पहिल्यांदा सगळं ना.
हा आई बशी
तू व्हिडिओ पाहती का नाही माझं?
पाहिले रे तुझं हिडो मी आता मागा मागा हे कसं काय
मग व्हिडिओत काय खोटं असतं का माझं? खोटं असतं काय सांग? होय ए मी जे यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं, तू माझे सगळे व्हिडिओ पाहिलेत, खोटं काय सांगितलं मी त्याच्यात?
खोटं नाही सांगितलं, पण तू आता काहीतरी सांगतोस.
इकडं तोंड करून बोल ना.
आता मी का मागितलं होतं तसं कधी सांगत होते.
तू जर
अरे तू तुझ्या बापाला तो तो म्हणत लागत होतं काय, मी नाही सांगितलं.
अगं पण सांगायची ना तू.
काय सांगायचं, काय सांगत. हा मी सांगायची पोरांना माझ्या ताकद यावं म्हणून.
मग आता आता मी काय खोटं बोललो का मग? मी ते सांगितलं ना बा तू भाऊला सांगायची, मग हे थोडी मी बोललो की तुझ्यासाठी म्हणून
हम्म. मी ते सांगत नव्हते. अरे ते आपल्याच मनाने आणत होते.
नाही. तू लिहायची यादीमध्ये बोंबील पा अर्धा किलो, सुकट पावशेर, आणि तू म्हणायची सुकट हलकी राहते, सुकट पावशेरच आणा.
कुठे हा मला येत होते आता डॉक्टर गप तू कशाला हे असलं तिथं लावत.
<laughs>
लागत होतं खायला म्हणा, काय तिथं लोकांना माहितीच आहे, सगळीच खातात.
हम्म. खात्यात मग तेच मी सांगतोय, काय दुनिया खाते बोंबील आणि मटण मासं, त्याच्यात काय एवढं विशेष आहे तेव्हा. पण आता तू खात नाही हे लय महत्वाचं आहे. दहा वर्ष झाले, अकरा बारा वर्ष झाले तू नाही खाल्लेला आतापर्यंत.
अरे बारा वर्ष झालं, बारा बारा वर्ष.
पण तू पहिले आम्हाला बनवून द्यायची, आणि जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून तू बनवून सुद्धा देत नाही मला काही मटण मासं.
आता ती बायको बनवत नाही का रे? मस्त ना बनवती चांगलं.
पण असं वाटतं ना बाबा आईच्या हातचं खावा कधीतरी. तू तर म्हणते मला कधी
काय करतो बाबा आता, मलाच काही येत नाही, मी तर झाले फार मा बांधाडा झाले, काय करतो काय बांध.
कधी असं वाटलं ना आईच्या हातचं खावा आणि काहीतरी मिरची जास्त टाकावा, नाही तर मीठ जास्त टाकावा, म्हणजे पुन्हा सुभाषनी मागायच नको तुला, नाही का?
मग ते तसंच होते, तसंच तसंच होते. आता काय होते काय कळत नाही.
काय जवळ आहे तसं.
आज तिथं स्वयंपाकाला गेले सुगरणी आणि आणि मला पोळी यायला तिथं आज करा झाली, आता काय करायचं?
मग
आता मी म्हणलं काय लाटणंच बराबर नाही, पोळपटच बराबर नाही,
<laughs> मग तिथं त्यांच्या चुका काढल्या जाऊन.
माझी चूक निघाली. म्हणजे तिथं लोकांचा आणला होता ना पोळपटन लाटणं, मला त्याच्यावर काही जमाना पोळी यायना.
हम्म.
मी म्हणलं मी एवढी सुग्र पोळ्या करायला आणि पोळ्या यायनाच का मला, आज काय करावं?
हम्म.
मग ते लाट पोळपाटाला खड्डा, त्याच्यामुळे ती पोळी फुटली, लाटली का फुटली, लाटली.
हम्म. मग तुला काय हाताला धरून उठावली तिथून का तूच उठली म्हणाय?
मीच उठली, मला कोणी उठवलं
उठली ना? मग बरं झालं, मला वाटलं का तुला हाताला धरून उठावलं.
नाही बाबा, हाताला धरून कायला उठावत्या, सगळे पाहुणेच होते तिथं. असं हाताला धरून उठल्यावर परत जाईन का मी हो बाहेर म्हणलं. हं?
मग.